Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण बनवलेली आहे सोया चंक्सपासून सोयाबीनची भाजी. तर बघूया बरं कशी बनवल्या. तर प्रथम आपण एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत आणि गरम पाण्यात आपण भिजवलेले आहेत. फक्त पाणी गरम केलं आणि गॅस बंद केला आहे. आता पंधरा मिनटं आपण पाण्यात ते भिजत घालूया. सोया चंक्स आपले व्यवस्थित असे भिजलेले आहेत. आता हे सोया चंक्स हाताने दाबून पाणी काढून गाळून घेऊया आपण. आता आपण हे सोया चंक्स मिक्सर जारमध्ये जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. बघा बरं. तर इथं आपण तीन ते चार चमचे तेल घेतलेले आहे आणि त्यात मोठा कांदा बारीक चिरलेला आहे चौकोनी. आणि आता व्यवस्थित असं मीडियम गॅसवर आपण हा कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. एक चमचाभर अद्रक लसूण पेस्ट घालूया आपण आणि ती देखील व्यवस्थित तेलात परतून घेऊया. कांदा व्यवस्थित भाजल्यावर आता आपण एक टोमॅटो घेतला मीडियम आकाराचा.
टोमॅटो झाला की गरम मसाला एक चमचा आपण त्यात घालूया. हळद अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे घेत आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. सर्व जिन्नस आपण तेलात व्यवस्थित परतून घेऊया. सर्व इन्ग्रेडियंट्स तेलात व्यवस्थित परतून झाल्यावर आपण सोया चंक्स मिक्सरमध्ये बारीक केलेले घालूया आणि व्यवस्थित असं छान परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. भाजी व्यवस्थित परतून घेऊया. भाजी व्यवस्थित परतून झाल्यावर आपण पाच ते सात मिनिटांसाठी झाकण लावून वाफवण्यासाठी झाकून ठेवूया. तर आपली सोया चंक्सची भाजी खूप अशी टेस्टी आणि छान तयार झालेली आहे. तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप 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 धन्यवाद. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघाच यंदाच्या श्रावणात.